ओव्हरब्रिजवर भीषण अपघात, महिला जागीच ठार. श्रीरामपूर शहरातील नेवासा रोडवरील ओव्हरब्रिजवर आज दुपारी भीषण अपघात घडला. नेवाशाच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकने दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने एका महिलेचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. मृत महिला मीना राजेंद्र सोनार, वयवर्ष 60, या गोपीनाथ नगर श्रीरामपूर येथील रहिवासी असून त्या पती राजेंद्र नारायण सोनार यांच्यासह आपल्या नातवाच्या वाढदिवसानिमित्त चांदा येथे जात होत्या. यावेळी नेवासा रोडकडे जाणारा ट्रक क्रमांक MH 41 AU 9267 याने त्यांच्या TVS heavy duty दुचाकी क्रमांक MH 17 AD 4587ला पाठीमागून धडक दिली. धडकेचा जोर इतका भीषण होता की मीना सोनार यांचा जागीच मृत्यू झाला, तर पती राजेंद्र सोनार हे गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघातानंतर ओव्हरब्रिजवर दोन्ही बाजूंनी वाहनांच्या मोठ्या रांगा लागून वाहतूक काही वेळ पूर्णतः ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू असून संबंधित ट्रक चालकाविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून नागरिकांकडून वाहतूक व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल आढावा.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.